मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात मराठा समाजाचे काही नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. बार्शीतील एक मराठा कार्यकर्ते अण्णासाहेब शिंदे यांनी येथे ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी अनेक कार्यकर्तेही पाठिंबा देण्यासाठी जमले आहेत. आठ दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांना अण्णासाहेब शिंदे यांनी जाहीररित्या काही प्रश्न विचारले होते. या प्रश्नांची उत्तरे न दिल्यास नऊ सप्टेंबरपासून मनोज जरांगेंच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही दिला होता. उत्तरं न मिळाल्यानं त्यांनी आज भर चौकात आंदोलन सुरू केलं.
अन्नासाहेब शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अन्नासाहेब शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, एक मराठा.
बार्शी शहरातील नगर परिषदेसमोर असलेल्या शिवसृष्टी येथे आंदोलन सुरू आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्यांच्या जाहीरनाम्यात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत आश्वासन देण्यासाठी सांगणार का, यासह अकरा प्रश्न अण्णासाहेब शिंदे यांनी विचारले आहेत.